भोसरी M I D C दुर्दैवी घटना, भिंत कोसळून कामगारांचा मृत्यू. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी एमआयडीसी भागात अंगावर शेड आणि भिंत पडून एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भोसरी एमआयडीसी परिसरातील जे ब्लॉक येथील प्लॉट नंबर चारशे पंच्याऐंशी या ठिकाणी काल संध्याकाळच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली असून या दुर्दैवी घटनेत मारुती भालेराव वय वर्ष तीस ते पस्तीस यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. भोसरी एमआयडीसीतील जे ब्लॉकमधील मॉडर्न मेटल वर्क या कंपनीत शनिवार दिनांक सहा जमीन सपाटी करण्याचे काम सुरू होते. त्यासाठी मारुती भालेराव हा ब्रेकरच्या साहाय्याने खोदकाम करीत होता. त्यावेळी शेजारील दर्शनी स्टील या कंपनीची भिंत कोसळून मारुती भालेराव त्याखाली दबला गेला. याबाबत माहिती मिळताच महापालिकेच्या नेहरू नगर, भोसरी व पिंपरी अग्निशमन केंद्रांमधून पाच बचाव पथकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. जेसीबीच्या साहाय्यानं माती हटवून कामगार मारुती भालेराव याला बाहेर काढण्यात आले. त्याला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.